नमस्कार प्रेक्षक हो, Bharat Shakti मराठीच्या रणनीती कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. रविवारी संध्याकाळी नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली आणि त्याचबरोबर सोमवारी रात्री उशिरा त्यांच्या मंत्रिमंडळाच्या संदर्भामधला खातेवाटपाचा विस्तारही आपल्याला बघायला मिळाला. यानंतरच्या काळामध्ये या नव्या मंत्रिमंडळाकडनं जनतेच्या आणि जगाच्या नेमक्या काय अपेक्षा आहेत आणि या अपेक्षांसाठी त्यांच्याकडे कोणत्या प्रकारचा रोडमॅप तयार आहे याबद्दल आजच्या भागात आपण मार्गदर्शन करून घेणार आहोत. आणि यासाठी Bharat Shakti मराठीचे मुख्य संपादक नितीन गोखले आपल्यामध्ये उपस्थित आहेत. नितीन सर, आजच्याही कार्यक्रमात तुमचं मनपूर्वक स्वागत. नमस्कार.
नमस्कार आराधना. हो, नक्कीच सरकारकडनं बऱ्याचशा अपेक्षा आहेत. नवीन असलं तरी बरचसं जुनं सरकार आहे, त्यामुळे आपण चर्चा करण्यासारख्या बऱ्याचशा गोष्टी आपल्याजवळ आहेत आत्ता, बरेचसे पॉइंट्स आपल्याजवळ आहेत.
सर, ज्या वेळेला नरेंद्र मोदी पुन्हा एकदा पंतप्रधान पदावरती तिसऱ्यांदा निवडून येणार हे नक्की झालं किंवा त्यांच्या उपस्थितीमध्ये किंवा पंतप्रधान पदाच्या त्यांच्या तिसऱ्या कार्यकाळाची सुरुवात होणार हे लक्षात आल्यानंतर जगभरातनं त्यांच्याबद्दल नेमका काय प्रतिक्रिया होत्या हे आधी आम्हाला सांगा.
जगभर थोडंसं लोकांना आश्चर्याचा धक्का बसला होता, कारण ज्या प्रकारे एक्झिट पोल किंवा त्याच्या आधी भाजपचं जेवढा प्रचार झाला होता त्याप्रमाणे असं वाटत होतं की त्यांना पूर्ण बहुमत मिळून परत ते पूर्ण बहुमताच्या सरकारचं नेतृत्व करतील. पण ते न झाल्यानंतर थोडासा धक्का बसला. काही लोकांना आनंद पण झाला की आता त्यांची जी काय डिक्टेटोरियल प्रवृत्ती आहे, हुकुमशाही कमी होईल, त्यांना आता बरेचसे कॉम्प्रोमाइज करायला लागतील, मित्रपक्षांबरोबर बसून वाटाघाटी सतत करायला लागतील वगैरे अशा अटकळा सुरू झाली होती. आणि बऱ्याचशा विश्लेषणांमधनं हे दिसून आलं होतं की भारतीय लोकशाही जिवंत आहे आणि पूर्वीचे जे एक टीका करण्याचा एक पॉइंट होता पश्चिमी देशांमधनं की भारतातली लोकशाही आता संकटात आलेली आहे आणि हुकुमशाही सुरू झाली आहे वगैरे जे होतं ते सगळं बंद झालं. EVMच्या बाबतीत जे काय शंका होत्या लोकांच्या त्या पण सगळ्या बंद झाल्या. तर ते दोन प्रकार झाले त्याच्यामध्ये. अशी रिॲक्शन जगभर होती माध्यमांमधनं आणि काही थिंक टँक्स, काही यांचे जे क्रिटिक्स होते त्यांच्या सगळ्यांची तोंड आता बंद झालेली आहेत. ज्या प्रकारे ते लोक आधी टीका करत होते ती टीका आता पूर्णपणे बंद झालेली आहे.
सर, ब्रँड जो तयार झाला होता मोदी या नावाचा, या ब्रँडला कितपत धक्का बसलाय असं तुम्हाला वाटतं?
नाही, नक्कीच धक्का बसलाय, कारण त्यांनी पूर्ण आपल्या कारकिर्दीत जेव्हापासून ते मुख्यमंत्री झाले गुजरातचे 2001 मध्ये, तेव्हापासून ती गुजरातच्या मुख्यमंत्री पदाची कार्यभार सांभाळत असताना आणि मग गेले 10 वर्ष पंतप्रधान म्हणून त्यांनी सतत बहुमताच्या सरकारांचं नेतृत्व केलेलं होतं. त्यामुळे त्यांना ही मुभा होती की जे काय निर्णय घ्यायचे होते ते स्वतः घेऊ शकत होते. त्याला विरोध करणारं पक्षामध्ये किंवा त्यांच्या मंत्रिमंडळात कोणी नव्हतं किंवा कोणी विरोध करायचा नाही. त्यांना एक मोकळीक होती. तर तो जो ब्रँड त्यांनी बनवला होता की ते एक सुप्रीम नेते आहेत आणि त्यांना कोणीच विरोधी नाहीये पक्षामध्ये किंवा पक्षाच्या बाहेर, अशी जी एक त्यांची इमेज झालेली होती त्या इमेजला नक्कीच थोडासा धक्का बसलेला आहे. पण आता जे मंत्रिमंडळ तयार झालंय रविवारी आणि ज्याच्यामध्ये खाते वाटप जे झालंय सोमवारी रात्री, त्याच्यावरनं हे दिसून येतंय की बऱ्याचशा गोष्टी जशा होत्या तशाच आहेत आणि त्या आधीच्या 2 मंत्रिमंडळांमधनं किंवा स्पेशली मागच्या मंत्रिमंडळामध्ये जेवढे लोक मुख्य मंत्रालयांचं काम बघत होते ते परत त्याच जागी आलेले आहेत. त्यामुळे त्यांच्या नेतृत्वात खूप काही फरक येईल आता असं वाटत नाहीये. पहिले जो निकाल लागल्यानंतर आणि मग जेव्हा एक आघाडी तयार झाली, नॅशनल डेमोक्रेटिक अलायन्स तयार झाला, त्यामुळे बरीचशी विश्लेषणं अशी होती की आता त्यांना तडजोड करायला लागेल, बरंचसं त्यांचं स्वतःचं जे एक त्यांची वर्किंग स्टाईल आहे ती थोडीशी आता त्यांना त्याला आळ घालायला लागेल. पण असं काही होईल असं वाटत नाही. आळ नक्कीच घातला गेलेला आहे थोडासा त्यांच्या वर्किंग स्टाईलला किंवा निर्णय घेण्याच्या त्यांची जी कुवत होती कुठलाही विरोध न स्वीकारता किंवा न जुमानता, ती थोडीशी कमी होईल. पण बाकी सगळ्या सरकारमध्ये तेच लोक परत आलेले आहेत, त्यामुळे मला नाही वाटत की खूप मोठा काही बदल होईल म्हणून.
म्हणजे मागच्या पानावरनं पुढे सुरू अशा पद्धतीचं थोडंसं हे सरकारचं काम आपल्याला बघायला मिळणार आहे. संरक्षण क्षेत्राच्या दृष्टीने याच्या नंतरच्या काळामध्ये कोणत्या प्रकारचा रोडमॅप तयार आहे असं तुम्हाला वाटतंय सर?
संरक्षण क्षेत्रात म्हणजे ऑलरेडी त्यांनी असं एक ठरवलेलंच होतं की पुढचं सरकार आपलं आल्यानंतर, जे त्यांनी गृहीत धरलं होतं, आल्यानंतर 2-3 गोष्टी आपल्याला करायला लागतील की मेक इन इंडिया किंवा आत्मनिर्भरतेवरती डिफेन्समध्ये, त्याच्यामध्ये स्वतःचं आपली शस्त्रास्त्र, इक्विपमेंट्स वगैरे आणण्या जे भारतात तयार व्हायला लागतील, त्या पॉलिसीला थोडासा अजून वेग द्यायला लागेल, त्याला एक बूस्ट करायला लागेल, हे त्यांनी आधीच ठरवलेलं होतं. त्यामुळे ते नक्कीच सुरुवात होईल त्याला. त्यांना यावेळेस भाजपला आणि NDA सरकारला थोडासा एक धक्का असा बसलाय की अग्निवीर किंवा अग्निपथ एक जी योजना होती सैन्यामध्ये भरती करण्यासाठी, 2 वर्षापूर्वी त्याला सुरुवात केली होती, ज्याच्यामध्ये 4 वर्षच फक्त सैनिक म्हणजे जे रिक्रूट होतात ते फक्त 4 वर्ष नोकरी करून त्याच्यातले फक्त 25% लोक पुढे अजून 11 वर्ष नोकरी करू शकतात जवानांच्या त्यांच्या रँकमध्ये. ही जी योजना होती त्याला आता त्यांना ती सुधारायला लागेल, त्याच्यामध्ये फेरबदल करायला लागेल, कारण त्या योजनेमुळे उत्तर म्हणजे उत्तरेच्या उत्तर भारतामध्ये बीजेपीला थोडासा धक्का बसलेला आहे निवडणुकीच्या दृष्टीने किंवा त्यांच्या सपोर्टच्या दृष्टीने. बरेचसे लोक नाराज होते, चिडलेले होते. त्या रागामध्ये बीजेपीला बरीचशी मतं तिथे मिळाली नाहीत यंग लोकांची किंवा जे काय तरुण पिढी जी तिथे त्यांना जी सवय आहे की 15 वर्ष 17 वर्ष सैन्यामध्ये नोकरी करावी आणि पेन्शन मिळत राहावं, याच्यामध्ये पेन्शनची पण व्यवस्था नव्हती. तर त्याच्यामुळे त्यांना थोडासा राजकीयरित्या थोडासा धक्का बसलेला असल्यामुळे ही योजना आता थोडीशी ती बदलतील, त्याच्यात फेरबदल आणतील अशी एक अपेक्षा आहे. आणि ते ऑलरेडी त्याच्यावरती काम सैन्यामध्ये सुरू झालेलं आहे, फीडबॅक घेऊन की कसं करता येईल वगैरे. तिसरी गोष्ट, चीनच्या हद्दीवरती, चीनच्या सीमेवर जे काय स्टँड ऑफ गेले 3 वर्ष सुरू आहे, त्या स्टँड ऑफसाठी त्याच्यातनं काही सोल्युशन आहे का नाही आहे, आणि नाही आहे तर त्या सैन्याला काय काय सुविधा देता येतील, मॉडर्नायझेशन कसं होईल, आणि त्याच्याच बरोबर जे जॉईंट कमांड्स किंवा थिएटर कमांड्स बनवण्याची एक योजना आखली गेलेली आहे, त्या योजनेला चालना द्यायला लागेल. ती अजूनपणे त्याला अजून स्वीकारलेलं नाही आहे सरकारने, कारण त्यांना ते अजून प्रेझेंटेशन झालेलं नाही आहे. त्याच्यावरती ब्रीफिंग झाल्यानंतर CDS करणं, मग म्हणजे रक्षामंत्री किंवा संरक्षण मंत्री राजनाथ सिंग त्याच्यावरती त्याला म्हणजे स्वीकारतील ती योजना आणि पुढे CCS मध्ये घेऊन जाऊन ती थिएटरायझेशनची प्रक्रिया सुरू होईल अशी एक अपेक्षा आहे. आणि चौथं म्हणजे जे बजेट येतं संरक्षण मंत्रालयामध्ये, त्या बजेटचा उपयोग्य वापर कसा होईल, वेस्टेज न करता, त्याच्यात जास्ती लिकेज न होता फंड्सचं, या 4-5 गोष्टी त्यांना लगेच या 5-6 महिन्यात करायला लागतील असं दिसतंय.
थिएटरायझेशनच्या संदर्भात काही विशेष निर्णय घेण्याची शक्यता आहे का?
हा, त्याच्यामध्ये 3 थिएटर कमांड्स बनवण्याची शक्यता सांगितली जाते. CDS general Anil Chauhan आणि बाकीचे जे 3 प्रमुख आहेत सैन्याचे, नौदल, हवाई दल आणि थलसेनेचे किंवा सैन्य दलाचे, त्यांच्या विमर्शानंतर एक ठरवलं गेलं आहे की 3 थिएटर कमांड्स बनतील. एक उत्तरचं म्हणजे नॉर्दर्न थिएटर कमांड, एक वेस्टर्न थिएटर कमांड आणि एक मॅरिटाईम थिएटर कमांड. असं म्हणजे समुद्राकडे समुद्र तटाची रक्षा आणि इंडियन ओशनमध्ये भारताचा जो काही प्रेझेन्स तिथे ठेवायला लागेल त्याच्यासाठी मॅरिटाईम थिएटर कमांडची निर्मिती होईल असं ठरलेलं आहे. आता त्याच्यामध्ये कोण कितपत येईल, कोणाचं किती वाटा असेल, कोणाला ते नेतृत्व दिलं जाईल वगैरे या सगळ्या गोष्टी ठरवल्या गेलेल्या आहेत. पण ते एकदा सँक्शन झाल्यानंतर मग ते पुढच्या 1-2 वर्षात त्याला पूर्णपणे इम्प्लिमेंट करता येईल अशी एक अपेक्षा संरक्षण मंत्रालयात आहे आता.
सर, संरक्षण मंत्रालयाबरोबरीनेच महत्वाचं अजून एक खातं आपण म्हणतो ते म्हणजे परराष्ट्र मंत्रालय. तर या दृष्टीने सुद्धा पुढच्या काळामध्ये किंवा जयशंकर यांनी भारताची जी काही आंतरराष्ट्रीय पातळीवरती प्रतिमा तयार केलेली आहे, आताच्याही काळामध्ये जयशंकरच हा या खात्याचा कार्यभार सांभाळणार आहे. तर याच्यामध्ये अजून काय बदल अपेक्षित आहेत किंवा काय बदल होऊ शकतात असं तुम्हाला वाटतंय?
बदलापेक्षाही मी म्हणेन कंटिन्युटी राहील थोडीशी आणि जे काय धोरणं होती त्यांना अजून त्याच्यावरती भर दिला जाईल, त्याच्यावरती फोकस राहील. तर 3-4 फोकसचे एरियाज मला दिसत आहेत. एक तर चीन बरोबरचे संबंध नॉर्मल कसे करायचे, कारण गेले 4 वर्ष, आता 5व्या वर्षात आपण तो स्टँड ऑफ सुरू आहे, जसं मी म्हटलं लाईन ऑफ ॲक्च्युअल कंट्रोलवरती, आणि त्याच्यात कुठलंही असं चिन्ह दिसत नाही की चीनचे सैनिक तिथून माघार घेतील आणि मग आपले पण सैनिक माघारी येतील, असं काही दिसत नाहीये. पण जयशंकरनी हे बऱ्याच वेळा स्पष्ट केलेलं आहे वेगवेगळ्या ठिकाणी मुलाखतींमध्ये, त्यांच्या भाषणांमध्ये, की जोपर्यंत चीन पूर्वीच्या परिस्थितीमध्ये स्वतःच्या सैन्याला घेऊन जात नाही तोपर्यंत भारत आणि चीनच्या संबंधामधले बाकीचे पैलू जे आहेत त्याच्यावरती विचार करता येणार नाही, ते पुढे ढकलता येणार नाहीत, पुढे घेऊन जाता येणार नाही. तर हे त्यांनी स्पष्ट केल्यामुळे आता जे काय निर्णय घ्यायचे आहेत किंवा जे काय पुढाकार घ्यायचा आहे तो चीनला घ्यायला लागेल. आणि चीनचे नवे राजदूत जे दिल्लीत आलेले आहेत सध्या, त्यांनी आता बरेचसे चायना स्पेशलिस्ट जे भारतामध्ये आहेत, काही थिंक टँक्स आहेत, त्यांच्याशी भेट घ्यायला सुरुवात केलेली आहे आणि त्यांच्याद्वारे सतत एक मेसेज पाठवण्याचा प्रयत्न आहे की आपण आता नव्याने सुरुवात करूया, जे काय झालं घडलं त्याला विसरून जाऊन let's start with a clean slate, जे भारत मानायला तयार नाही आहे. भारत म्हणतं की तुम्ही जे 2020च्या आधीची जी परिस्थिती सीमेवरती होती त्या परिस्थितीमध्ये जर आलात, तुमच्या सैनिकांना नेलं किंवा सैन्याला नेलं तर आम्ही पुढचं पाऊल उचलू, असं भारताने हे स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे आता तिथे ब्रेक थ्रू कसा होईल आणि काय करता येईल हा एक मोठा चॅलेंज जयशंकरच्या समोर आहे. आणि बाकीचे अजून पुष्कळसे चॅलेंजेस विदेश नीतीमध्ये सतत येत असतात. आता पंतप्रधान इटलीला जाणार आहेत, G7च्या मीटिंगला त्यांना निमंत्रण मिळालेलं आहे, तेव्हा ते जातील, त्याच्यामध्ये कुठली भूमिका घ्यायची, भारताची त्याच्यात पोझिशन काय असेल, हे सगळं त्यावेळेस आता ठरवायला लागेल त्यांना.
सर, याच आठवड्यामध्ये 15-16 तारखेला स्वित्झर्लंडमध्ये सुद्धा युक्रेन रशिया युद्धाच्या संदर्भामध्ये एक शांतता परिषदेचं आयोजन केलंय. भारताचा त्याच्यामध्ये सहभाग असणार आहे का आणि तो कशा पद्धतीने असेल याबद्दल मार्गदर्शन करा.
भारताचा सहभाग नक्कीच असेल त्याच्यामध्ये, पण भारताने या भूमिका घेतल्यामुळे पहिल्यापासून या युद्धाला जेव्हा सुरुवात झाली फेब्रुवारी 2022 मध्ये, तेव्हापासून भारताने असं धोरण घेतलेलं आहे की आम्ही याच्यामध्ये न्यूट्रल आहोत. आम्ही रशियावरती टीका पण करणार नाही, रशियाला बॉयकॉट पण करणार नाही किंवा सँक्शन पण नाही लावणार आणि युक्रेनला पण मदत करत राहू जिथे जिथे शक्य आहे तिथे. भारताचं म्हणणं असं पडलेलं आहे आजपर्यंत की युद्ध करून कुठल्याच गोष्टीचं समाधान होणार नाही आणि त्यामुळे त्याच्यामध्ये समाधान तुम्हाला जर शोधायचं असेल तर शांतीवार्ता ही झालीच पाहिजे. त्यामुळे असं म्हटल्यामुळे त्या शांतीवार्तेवरती कुठल्याही प्रकारचा बहिष्कार भारताला करता येणार नाही. म्हणून सेक्रेटरी लेवल, ऑफिशियल लेवल किंवा अँबॅसेडर लेवलवरती कोणीतरी जाऊन त्याच्यामध्ये सहभागी होईल. पण त्याच्यात पंतप्रधानांचं जाण्याची अपेक्षा नाही आहे किंवा परराष्ट्रमंत्री त्यांच्या जाण्याची अपेक्षा कोणालाही नाही आहे आणि ते भारताने तो पवित्रा घेऊ पण नाही. कारण तिथे भारताचं जे काही धोरण आहे ते ऑफिशियल्स पण तिथे सांगू शकतील. तर ती एक शक्यता आता मला दिसून येते.
पुढच्या काळामध्ये मालदीव बरोबरचे संबंध याच्यावरती तुम्हाला काय वाटतं? कारण आताच्या शपथविधी सोहळ्याला मालदीवचे राष्ट्राध्यक्ष हजर राहिलेले होते. त्याच्यानंतर जयशंकर यांच्याकडे खातं जरी सोपवलेलं नव्हतं किंवा त्यांच्या खात्याचं नेमकं काय आहे हे जरी त्यावेळेला स्पष्ट झालेलं नव्हतं, तरी सोमवारी दुपारी त्यांनी राष्ट्राध्यक्षांची भेटही घेतली होती. तसंच बाकीच्या देशांकडनं आलेल्या सुद्धा जे काही त्यांचे प्रतिनिधी होते किंवा राष्ट्राध्यक्ष होते त्यांचीही भेट घेतलेली आहे. त्या दृष्टीने या सगळ्या घटनांकडे तुम्ही कशा पद्धतीने बघता सर?
भारताची एक प्रायोरिटी नेहमीच राहिलेली आहे, आज नाही पण गेले कित्येक दशकं, की भारताच्या आजूबाजूचे म्हणजे शेजारी जे राष्ट्र आहेत, जे नेपाळ, भूटान, बांगलादेश, श्रीलंका, मालदीव्स, सेशेल्स, म्हणजे ते हिंद महासागरामध्ये जेवढे छोटे छोटे देश आहेत, मॉरिशस, या सगळ्यांबरोबर चांगले संबंध ठेवावे, त्यांना मदत करत राहावी आणि त्यांना सतत आपल्या बाजूला ठेवावं हे धोरण राहिलेलं आहे. आणि यावेळेस सुद्धा या शपथविधी समारोहाला सुद्धा याच लोकांना बोलवलं गेलं होतं, मॉरिशसपासून नेपाळपर्यंत, म्हणजे बांगलादेश, श्रीलंका, मालदीव्स हे सगळे लोक आलेले होते. आणि त्या नेत्यांबरोबर जसं तू म्हणालीस जयशंकरनी काल भेट घेतली, त्यांनी अजून तेव्हा कार्यभार सुरुवात केली नव्हती परराष्ट्रमंत्री म्हणून ऑफिशियली, तरी सुद्धा ते जाऊन त्यांना भेटून आले. कारण भारताची प्रायोरिटी नेहमीच नेबरहूड फर्स्ट अशी राहिलेली आहे. पण त्याच्यामध्ये नवीन चॅलेंज गेले काही वर्ष, गेले 8 ते 10 वर्षापासून हा एक चॅलेंज आलेला आहे की चीन सातत्याने भारताची जी एक इथे प्रभुत्व होतं भारताचं या क्षेत्रामध्ये, त्याच्यातलं प्रभुत्व कमी करण्याचा चीनचा सातत्याने प्रयत्न राहिलेला आहे. आणि त्या प्रयत्नामुळे भारताला आपला जे धोरण आहे त्याच्यामध्ये सुद्धा बरेचसे बदल आणायला लागलेले आहेत. आणि या छोट्या छोट्या राष्ट्रांनी या धोरणांचा खूप फायदा घेऊन भारत आणि चीनच्या मधल्या म्हणजे रायव्हलरीला त्या आपलं हे मानून किंवा त्याचा फायदा घेऊन स्वतःच्या बाबतीत किंवा स्वतःच्या ॲडव्हान्टेजसाठी पुष्कळसे त्यांनी दोघांकडनं मदत घेतलेली आहे. आणि हे होत राहणार. हे बॅकयार्ड ज्याला म्हणतात की एक स्फिअर ऑफ इन्फ्लुअन्स मोठ्या राष्ट्रांचा असतो, तो सगळ्यांचाच कमी होत आलेला आहे. जसं भारताचा साऊथ एशिया किंवा इंडियन सबकॉन्टिनेंट ज्याला म्हणतात, उपमहाद्वीप, भारतीय उपमहाद्वीपामध्ये भारताचा प्रभाव सातत्याने कमी जास्त होत राहतो, कारण चीन हा एक नवीन प्लेअर इथे आलेला आहे. तसंच जर ऑस्ट्रेलियाच्या त्या क्षेत्रामध्ये बघितलं तर ऑस्ट्रेलिया नेहमी प्रशांत महासागरामधले जेवढे छोटी छोटी बेटं असलेली राज्य होती किंवा देश आहेत त्यांच्यावरती त्यांचं पूर्ण प्रभुत्व होतं. पण तिथे सुद्धा चीनने शिरकाव केलेला आहे आणि त्यांचंही प्रभुत्व तिथे कमी जास्त होत राहतं. अमेरिकेच्या बाबतीत तेच होतं. नॉर्थ अमेरिका, साऊथ अमेरिकेमध्ये अमेरिकेचं जे प्रभुत्व होतं पूर्वी ते कमी होत राहतं, कारण तिथे सुद्धा रशिया आणि युरोपचे लोक जाऊन ते प्रभुत्व कमी करण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे आंतरराष्ट्रीय परिस्थितीमध्ये, आंतरराष्ट्रीय संबंधांमध्ये हा एक मोठा फेरबदल गेल्या 20 ते 25 वर्ष झालेला आहे आणि या परिस्थितीला सामोरं जाऊनच भारताची धोरणं आता बनवली जातात आणि हे लक्षात घेऊन ही सद्य परिस्थिती काय आहे त्याप्रमाणे या धोरणांचं एक एक नवीकरण होत राहतं आणि ते होत राहील अशी माझी अपेक्षा आहे.
सर, अगदी शेवटचा प्रश्न, जसं अग्निवीरच्या संदर्भामध्ये किंवा अग्निपथच्या संदर्भामध्ये सध्याच्या सरकारमध्ये असलेल्या घटक पक्षांच्या मतांवरती आता या योजनेचा पुनर्विचार होतोय, तशा पद्धतीचा कुठे ना कुठेतरी काहीसा प्रभाव आपल्या परराष्ट्रीय धोरणावरती सुद्धा पडण्याची शक्यता आहे असं वाटतं तुम्हाला?
ती पडते. ते जेव्हा ते पक्ष एखादा तामिळनाडूचा पक्ष DMK किंवा AIADMK किंवा पश्चिम बंगालचं जसं तृणमूल काँग्रेस किंवा CPM वगैरे, जर हे लोक जर घटक असते सध्याच्या सरकारमध्ये तर तो प्रभाव पडला असता, कारण बांगलादेश बरोबरची धोरणं मग त्याच्यावर इफेक्ट त्याच्यावर पडतो त्यांच्या अपेक्षेप्रमाणे किंवा त्यांच्या मागण्यांप्रमाणे. तसंच तामिळनाडूमध्ये श्रीलंकेवरती जो काय आपली धोरणं असतात श्रीलंकेच्या बाबतीत त्याच्यावरती तामिळनाडूच्या राजकीय पक्षांचा प्रभाव असतो, पण ते कुठलेच पक्ष तिथले या सरकारमध्ये सामील नाही आहेत. त्यामुळे मला त्याच्यावरती एवढं काही प्रभाव पडेल असं वाटत नाही. दुसऱ्या बाजूला बघितलं तर TDPला चंद्रबाबू नायडू हे नेहमीच रिफॉर्मर मानले जातात आणि बिझनेस फ्रेंडली नेते आहेत ते. त्यामुळे अमेरिकेतनं किंवा युरोपमधनं जे काही टेक्नॉलॉजी आणायच्या आहेत त्याच्यासाठी किंवा तैवानमधनं सेमीकंडक्टर्स वगैरे आणायचे आहेत त्याच्यासाठी चंद्रबाबू नायडू खूप जास्ती प्रयत्न करतील आणि सरकारची म्हणजे केंद्र सरकारची मदत मागत राहतील, म्हणजे पॉझिटिव्हली, असं एक बऱ्याच लोकांचं मत आहे आणि त्याला मी सहमत आहे.
सर, खरं तर आत्ता सुरुवात आहे तिसऱ्या या टर्मची मोदी सरकारच्या या सगळ्या सरकारची, पण तरी सुद्धा जसं आपण आतापर्यंत बघितलेलं आहे की पूर्वीच्याच मंत्र्यांकडे त्याच त्याच खात्याचे त्यांचं कार्यभार त्यांनी स्वीकारलेला आहे आणि आता त्यांची कामं सुरू झालेली आहेत. त्यामुळे कुठे ना कुठेतरी आधीच्याच पॉलिसीज पुढच्या काळामध्ये सुद्धा राबवल्या जातील किंवा आधी जो काही रोडमॅप तयार केला होता त्यानुसारच मार्गक्रमण याच्या नंतरच्या काळामध्ये होत राहील. पण जसं तुम्ही म्हणालात की घटक पक्षांचा सुद्धा कुठे ना कुठेतरी त्याच्यावरती प्रभाव राहणार आहे. तो कसा राहणार आहे हे पुढच्या काळात आपल्याला समजेलच. पण तरी सुद्धा आज ही जी काही माहिती तुम्ही दिलीत या सगळ्या माहितीसाठी सगळ्या प्रेक्षकांकडनं खूप खूप आभार सर. धन्यवाद. नमस्कार.
धन्यवाद आणि नमस्कार.
प्रेक्षक हो, आजच्या भागात मिळालेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्सद्वारे आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. त्यासाठी काय करायचंय, Bharat Shakti Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. याशिवाय इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मना सुद्धा तुम्ही फॉलो करत असाल अशी आम्हाला आशा आहे. भेटूया पुढच्या आठवड्यात एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.